नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 21 एप्रिल 2025. महाराष्ट्रात हळदीला सध्या काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 543 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला 17,263 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 52 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,925 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,900 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,095 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,100 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,562 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,325 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1970 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2240 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.